महत्त्वाचं म्हणजे अं, मुंडे साहेबाचा तुम्ही अं, या बॅनरवरती फोटो लावलेला आहे. नेमकं काय कारण आहे त्यांच्याच विरोधामध्ये आज तुम्ही उभा आहात, नेमकं काय?
मुंडे साहेबाचा फोटो लावण्यामागं आमचं कुठलंही राजकीय म्हणजे हेतू नाही आहे. मुंडे साहेब जसे ओबीसीचे दैवत आहेत आणि फक्त तुम्ही मुंडे साहेबाचा फोटो पाहता, त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरेचा फोटो आहेत, आदरणीय बाळासाहेब ठाकरेसुद्धा हे महाराष्ट्राचे दैवत आहेत. तर आम्ही हे मुख्य नेते जे की भारताच्या रा देश भारताच्या राजकारणात महाराष्ट्राचं नाव नेलेलं आहे आणि महाराष्ट्राचं राजकारण घडवलेलं आहे, यासाठी त्यांचा आम्ही फोटो लावलेला आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही आहे.
एकीकडं अं, विनायक मेटे यांचा फोटो पंकजा मुंडे यांच्या बॅनरवर होता, तो काढण्यात आला. तुम्हाला जर आदेश आला तर तुम्ही काढू शकता.
काय सांगू?
याच्यामध्ये तुम्हाला जसं सांगितलं, महाराष्ट्राच्या राजकारणातलं हे दैवत आहे, त्याच्यात तुम्ही ओबीसी म्हणून त्यांना वेगळं करताय किंवा एका घरापुरतं त्यांना जर मर्यादित करत असाल किंवा पक्षापुरतं मर्यादित करत असाल, ही संकुचित बुद्धी तुमची आहे. तुमची म्हणजे जे बोलतायत त्यांची आहे. जसं आज तुम्ही पाहिलं मागच्या पाच सहा महिन्यात मराठा वर्सेस ओबीसी असा पूर्ण महाराष्ट्रभर वाद निर्माण झाला. त्या वादाचं मुख्य ठिकाण हे बीड झालं. बीडमध्ये ओबीसी मराठा खूप जोरात लावण्यात आलं आणि त्याच्याचमुळं कुठंतरी विनायक मेटेंचा फोटो वापरण्यात आला आणि तो काढण्यात पण आला.
या लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठं आव्हान मराठा आरक्षणाचंच असणार आहे, मराठा मतदारांचं असणार आहे. त्याबाबत नेमकं कशी तयारी असणार आहे?
आता याच्यामध्ये आम्ही जो मुद्दा घेऊन चाललो आहोत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीपातीचा विषय नाही आहे किंवा राजकारण आम्ही जातीचं करणारच नाही आहे. त्याच्यामुळं हा विषय मोठा असेल हे आम्हाला वाटत नाही आहे.
एकीकडं बीड जिल्ह्याचा तुमचा जो निवडणुकीचा अजेंडा नेमका काय?
बीड जिल्ह्यामध्ये जे आत्तापर्यंत प्रस्थापित होते त्यांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या. आम्ही या पद्धतीने विकास करू, त्या पद्धतीने विकास करू. जर आज जे काही लोक किंवा जे नेते एका स्टेजवर आहेत त्यांचीच तुम्हाला मी बाईट दाखवू शकतोय एका वर्षापूर्वीची किंवा मागच्या निवडणुकीची, तेच एक दुसऱ्यावर चिखलफेक करत होते की मागच्या खासदारांना काहीच काम नाही केलं आणि आज ते एकत्र येऊन स्वतः उमेदवार करत आहेत किंवा निवडणूक लढत आहेत. त्या संदर्भातला विषय आणि आमचा तर आम्ही आता नवीन आहोत, तरी पण ज्यासाठी आपण जर राजकीयदृष्ट्या पाहिलं तर बीड हे देशाचं केंद्र बनू शकतं आणि ते देशाचं केंद्र होतं, तर त्याचबरोबर आपण औद्योगिक क्षेत्रातून बीडला देशाचं केंद्र बनवू इच्छित आहोत. आणि जी ट्रेन आत्तापर्यंत नाही आली, चाळीस वर्ष लागले तुम्हाला नगर ते परळी यायला, त्याच्यापेक्षा मोठा प्रोजेक्ट आहे धुळे सोलापूरचा, तो पण आपण आणण्याचा विचारात आहोत. आज ही पत्रकार परिषद अखिल भारतीय आलुतेदार बलुतेदार विकास परिषद, अखिल भारतीय परिवार पार्टी आणि कर्जमुक्त भारत अभियान यांच्या संयुक्त रूपाने घेतण्यात घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज आम्ही या पत्रकार परिषदेअंतर्गत तुम्हाला येणाऱ्या लोकसभेसाठी, ज्या लोकसभेचे इलेक्शन आपल्याकडं पहिल्या टप्प्यातले मतदान आलेलं आहे, दुसऱ्या टप्प्याचा प्रचार सुरू आहे, तिसऱ्या टप्प्याचं नामांकन झालेलं आहे आणि चौथ्या टप्प्याचं नामांकन उद्यापासून सुरू होत आहे. तर यामध्ये आम्ही पूर्णपणे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा लढवण्याचा संकल्प केलेला आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात आमचे उमेदवार उभा आहेत, तिसऱ्या टप्प्यासाठी नामांकन आमच्या उमेदवारांनी केलेलं आहे. यामध्ये चौथ्या टप्प्यात जे उद्यापासून नामांकन सुरू होत आहे त्याच्यामध्ये बीड लोकसभा आहे. बीड लोकसभेमधून एक सक्षम आणि निवडून येईल असा उमेदवार, तो पण ओबीसी समाजाचा असेल आणि तुमच्या आग्रहास्तव मी आज त्याचं नाव पण देऊन डिक्लेअर करून टाकतो की बीडमधून आज भीमराव दळेजी हे अखिल भारतीय परिवार पार्टीचे उमेदवार असतील आणि त्यांच्या त्यांच्या उमेदवारासाठी आज आपण इथं जमा झालेला आहे. उमेदवार आहेत. आपल्या महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात पाच लोकसभा येतात, त्या पाचही ठिकाणी आमची उमेदवार परिषदेसोबत संवाद साधला आणि त्यांनी पण लोकसभा निवड निवडणूक लढवण्यासंदर्भातले जर विचार त्याचे माझ्या बीडसोबत महाराष्ट्रातील इतर लोकसभा लढवण्याचं ठरवलं आहे.
लोकसभेसाठी कोण उमेदवार देत आहे आणि फॉर्म कधी दाखल करणार आहे?
आम्ही बीडसाठी एक ओबीसी उमेदवारासाठी आम्ही पूर्ण उभं राहू असं आमचं पूर्ण.
एवढा राजकीय जिल्हा आहे, पण अशा ह्याच्यामध्ये तुम्ही उमेदवार देताय, पण त्या उमेदवार जाहीर केला नाही तर अर्थ पण पण बीडचा विषय आहे.
फक्त बीडमध्ये नाही देत आम्ही, प्रत्येक मी म्हणतो ना लोकसभेच्या पहिल्या टप्प्यात एकशे दोन उमेदवारापैकी ब्याण्णव उमेदवार आहेत आमचे. तसं पाहायला गेलं तर काल परवा आलो बीडमध्ये, नागपूर कुठल्याही एका ठिकाणीच असा उमेदवार यायचा असा विषय नाही आहे. आम्ही पूर्णपणे देशभरात उमेदवार देतो.
बीडची उमेदवारी जाहीर करून टाका, म्हणजे जेणेकरून आपल्याला.
आम्ही फक्त त्यासाठीच विरोध करायसाठी नाही, आम्ही पूर्णपणे जनतेच्या समर्थनात इलेक्शन लढवत आहोत.
ऐन वेळेस बदलू. हो.
इथं पण आपण इलेक्शन लढवतो हे तुम्हाला सांगून जास्तीत जास्त उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला ते नाव पण येऊन जाईल. ए बी फॉर्मचं एक नाव येईल, असं नाही येणार की शेवटपर्यंत ए बी फॉर्म येतो येतो तसं नाही होणार.
पत्रकार परिषद घ्यायची गडबड करून ठेवली आहे.